ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण अधर्माचा वंश ऐकला की जो 3 वेळा ऐकला की मनुष्याच्या मनाची मलिनता नष्ट होते. आता परीक्षित राजा विचारतो, महाराज मला आता उत्तानपादचा वंश सांगा. शुकमुनी म्हणतात, राजन ऐक, नीतीप्रमाणे आचरण करून पवित्र जीवन जगतो त्यालाच भगवंतांचं ज्ञान मिळतं. सुनीतीने आचरण करायचे फळ अविनाशी म्हणजे ध्रुव आहे. अविनाशी आनंदच सुनीतीला प्राप्त होतो. म्हणून आता ध्रुवाची कथा आहे. खरं म्हणजे ही सर्व जीवांची कथा आहे. स्वयंभू मनूचा मुलगा उत्तानपाद. उत्तानपादचा अर्थ खाली डोकं वर पाय असलेला. गर्भात असताना आपण सगळेजण उत्तानपादच असतो. उत्तानपादला 2 राण्या होत्या, सुनीती आणि सुरुची. नीतीप्रमाणे वागणं अत्यंत अवघड असतं, त्यामध्ये अनेक बंधनं असतात. आपल्या स्वातंत्र्यावर गदा येते, साच्यात घरी यायला लागतं, सदाचारी आणि संयमी जीवन जगावं लागतं. म्हणूनच उत्तानपादला सुनीती राणी आवडत नव्हती. पण सुरुचीचं तसं नाही. इंद्रियांना आवडेल ते, इंद्रिय मागतील ते उपभोगायची वृत्ती म्हणजे सुरुची. सुरुची म्हणजे वासना, रुची म्हणजे मनपसंत. म्हणून सुरुचीच्या मागं जाणारे ना शास्त्राला विचारतात, ना धर्मांना विचारतात, ना संतांना विचारतात. म्हणूनच सुरुची राणी आवडती राणी होती. सुरुचीचा पुत्र आहे उत्तम आणि सुनीतीचा पुत्र आहे ध्रुव. एकदा सिंहासनावर बसलेल्या उत्तानपाद राजाच्या मांडीवर बसण्यासाठी ध्रुव पुढं आला. तेव्हा उत्तानपादनं ध्रुवाला वर घ्यायला हात पुढं केले, पण जवळच बसलेल्या सुरुचीला ते आवडलं नाही. सुरुचीनं राजाला एकदम अडवलं. तेव्हा उत्तानपादनं ध्रुवाकडून तोंडच फिरवलं, कारण तो सुरुचीचा दास होता. तेव्हा सुरुची अत्यंत रागानं ध्रुवाला म्हणाली, तू नावडत्या सुनीतीचा पुत्र आहेस, म्हणून तू राजाच्या मांडीवर बसायला पात्र नाहीस. ध्रुवबाळ म्हणतो, मी उत्तानपाद राजाचा मुलगा आहे ना. सुरुची म्हणतीस, तू राणीचा मुलगा नाहीस, दासीचा मुलगा आहेस. तुला जर राजाच्या मांडीवर बसायचं असेल तर तुला प्रथम माझ्या पोटी जन्म घ्यावा लागेल. त्यासाठी तू वनात जा, तप कर. जर ईश्वर प्रसन्न झाला तर त्याला सांग, त्याच्याकडं माग की सुरुचीच्या पोटी मला जन्म होऊ दे. ऐकून रडू चाललं. त्याला आशा वाटत होती की आपले बाबा काहीतरी बोलतील आणि आपल्याला मांडीवर घेतील, पण तसं झालं नाही. प्रचंड अपमानानं ध्रुव रडत रडत आईकडं आला. तो विचार करत होता की भगवंत प्रसन्न झाले तर सुरुचीच्या पोटी जन्म व्हावा असं का मागायचं?
ती मूर्ख आहे म्हणूनच असं म्हणाली. घरी आल्यावर सुनीतीने ध्रुवाला का रडतोस म्हणून विचारलं, पण तो काहीच बोलेना आणि सांगेना. कारण आईबाबांच्याबद्दल कधी वाईट बोलायचं नाही, त्यामुळं पाप लागतं, असे संस्कार सुनीतीने त्याच्यावर केलेले होते. पण बाळाचं दुःख आईला समजतंच ना. तेवढ्यात एक दासी धावत आली. घडलेला सर्व प्रसंग तिनं सुनीतीला सांगितला. सुनीती विचार करते, मी जर आत्ता सुरुची आणि राजाबद्दल काही वाईट बोलले तर ध्रुवाच्या मनात ते कायमचं राहील, त्यामुळे भविष्यात अनर्थ घडू शकतो. सुनीती विचार करते, ध्रुवाला राज्य संपत्ती मिळो अगर न मिळो, पण उत्तम संस्कार झाले पाहिजेत. म्हणून सुनीती ध्रुवाला म्हणती, बाळा रागावर, तुझ्या आईनं तुला काहीही वाईट सांगितलेलं नाही. मी सुद्धा तुला असंच सांगितलं असतं. काहीही मागायचं असेल तर परमदयाळू भगवंतांच्याकडेच मागावं. भगवंत आपल्या इच्छेपेक्षा जास्ती देतात, तेव्हा तू एवढं वाईट वाटून घेऊ नकोस. तुला आईने सांगितलं ना तसंच कर. वनात जा, भगवंतांचं ध्यान तप कर, भजन कीर्तन कर, भगवंत तुझ्यावर नक्की कृपा करतील. तुला भगवंत मांडीवर सुद्धा बसून घेतील, कारण ते साऱ्या विश्वाचे पिताश्री आहेत. जा, तू वनात जा. ध्रुव म्हणतो, आई मी एकटा कसा जाऊ? आई म्हणती, मी तुला नारायणांच्याकडेच सोपवत आहे, ते तुझी चांगली काळजी घेतील. ध्रुव म्हणतो, आई तू पण चल ना वनात, तुझाही अपमानच झालाय ना. आई म्हणती, बाळा वनात जायला तू मुक्त आहेस, पण मी मुक्त नाही. माझं कर्तव्य आहे मी पतिसेवा करणं, म्हणून मी येऊ शकत नाही तुझ्याबरोबर. पण तू काळजी करू नकोस, माझे आशीर्वाद तुझ्याबरोबर आहेत. शिवाय ज्यांनी तुझं गर्भात रक्षण केलं तेच नारायण वनामध्ये तुझं रक्षण करतील. गरज पडेल तेव्हा तू प्रभूंना हाक मार, ते धावत धावत येतील आणि तुला सांभाळतील. बाळा मन लावून भगवंतांचं ध्यान कर. भगवंत भावाचा भुकेला आहे. आर्ततेनं विश्वासानं तू हाक मारताच भगवंत धावत धावत येतील. आतुरता आर्तता याखेरीज प्रभू भेटत नाहीत. ध्रुवानं आईला नमस्कार केला तेव्हा सुनीतीच्या मनात आलं, ध्रुवानं सुरुचीबद्दल मनात राग ठेवला, कुभाव ठेवला तर तो नारायणाचं ध्यान नीटप्रमाणे करू शकणार नाही. त्याच्या मनात सतत सुरुचीबद्दलचेच विचार येतील. म्हणून सुनीती ध्रुवाला म्हणते, बाळा जाताना सुरुची मातेला नमस्कार कर, पित्याला नमस्कार कर, ती तुला आशीर्वादच देईल. त्यामुळं भगवंत लवकर प्रसन्न होतील. ध्रुवा, एक गोष्ट लक्षात ठेव, आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रसंगी दुसऱ्याचं वाईट करणं सोडाच, पण दुसऱ्याचं वाईट करण्याचा विचारसुद्धा मनात आणू नकोस. मी अनुभवांनी सांगते की जो दुसऱ्याचं वाईट चिंततो त्याचं स्वतःचंच नुकसान जास्ती होतं.
आईनं सांगितल्याप्रमाणे ध्रुव राजवाड्यात गेला, पित्याला नमस्कार केला. सुरुची मातेला नमस्कार करायला लागल्याबरोबर ती म्हणाली, अरे अरे थांब, मला कशाकरता नमस्कार करतोस? ध्रुव म्हणतो, माते, तू सांगितल्याप्रमाणे मी तप करायला अरण्यात जात आहे. मी भगवंतांना प्रसन्न करून घेणार आहे, म्हणून तुझे आशीर्वाद मला हवेत. हे ऐकून सुरुचीचं हृदय हेलावलं. तिच्या मनात आलं, काय भोळा जीव आहे, मी एवढा अपमान केला तरी नमस्कार करायला आला. पण स्वभावताच दुष्ट असल्यामुळं तिला आनंद झाला, कारण आता राज्याची वाटणी मागायला ध्रुव येणार नाही, म्हणून तिनं ध्रुवाला आशीर्वाद दिला. धन्य ती सुनीती माता जिनं असे उत्तम संस्कार बाळावर केले ते. आणि ध्रुव वनाकडं उत्तर दिशेला निघाला. वय वर्ष केवळ 5 आहे. सोबत खायला काही नाही, प्यायला काही नाही, पण कधीही त्याला कुठं उपास घडला नाही. जंगलात वन्य प्राणी समोर दिसताच ध्रुव घाबरून जायचा, पण क्षणात त्याला आईचे शब्द आठवायचे की तुझ्याबरोबर प्रभू आहेत, विश्वासानं हाक मार, ते धावत येऊन तुझं संकट निवारण करतील, त्याला बेटा म्हणून मांडीवर सुद्धा घेतील. हा विचार मनात आल्याबरोबर ध्रुव निर्भयपणानं पुढे निघाला. तेवढ्यात ध्रुवाला नारद मुनी दिसले. ध्रुवाने त्यांना साष्टांग नमस्कार केला. नारद मुनी प्रसन्न झाले. त्यांनी ध्रुवाला उचलून घेतलं, नंतर मांडीवर बसवलं, त्याच्या डोक्यावरनं हात फिरवला. बाळा, कुठं चाललायस? ध्रुव म्हणतो, आई म्हणाली ते अगदी खरं आहे. संतांनी वात्सल्याने बाळा म्हणलं, मांडीवर घेतलं, डोक्यावरनं हात फिरवला. ध्रुव खूप आनंदला आणि म्हणाला, मी वनात जाऊन भगवंतांची तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून घेणार, कारण प्रभूच खरे आपले पिता आहेत, म्हणून मी प्रभूंच्या मांडीवर बसायला चाललोय. नारदाने ध्रुवाचं बोलणं ऐकलं आणि त्यांनी त्याची परीक्षा घ्यायचं ठरवलं. परीक्षा घेतल्यावरच सद्गुरू शिष्याला उपदेश करतात. नारद म्हणाले, बाळा, प्रभूंना प्रसन्न करणं फार अवघड आहे. तुला ज्यांची कृपा करून घ्यायची आहे ना, ते अशक्य आहे. अनेक साधू संत कित्येक वर्ष तप जप करून सुद्धा भगवंतांची आणि त्यांची भेट होत नाही. मग मांडीवर बसणं तर दूरच. आता मी सांगतो ते ऐक, तू लहान आहेस, हे खेळायचं बागडायचं वय आहे, जप ध्यान करायचं वय नाही. बरं, अपमान तुझा कोणी केला आहे? आईनं ना. आई रागानं बोलली तर एवढं काय मनावर घ्यायचं नसतं. तू घरी परत जा, सुखानं राज्य कर, सर्वाचा उपभोग घे, हव्या तेवढ्या राण्या आण, वंश वाढव. म्हातारा झाल्यावर तुझा मुलगाच तुला वनात पाठवेल, तेव्हा भगवंतांची सेवा करा, मागील सर्व विसरून जावा. ध्रुव बाळ संतापला. महाराज, मी काहीही सांगितलं तरी परत जाणार नाही म्हणजे नाही. भगवंतांचं दर्शन झाल्याशिवाय मी परत जाणार नाही. मी क्षत्रिय आहे, एकदा ठरवलं ते ठरवलं. आपण मला योग्य काय ते मार्गदर्शन करावे.
नारदांच्या परीक्षेत ध्रुव पास झाला. नारद म्हणाले, ध्रुवा तू मधुवनात जा. मधुवनामध्ये वृंदावन आहे, तिथे यमुना महाराणी आहे, ती परम दयाळू आहे. तुझ्यासाठी ती प्रभूंच्याकडे शिफारस करेल. तू अपात्र असलास तरी यमुना माता तुला समजावून घेईल आणि तुझ्यावर कृपा करेल. बाळा, मधुवनात भगवंतांचा नित्यवास असतो. वृंदावन ही प्रेमभूमी आहे, दिव्यभूमी आहे. तिथं जीवाचं शिवाचं मिलन होतं. ध्रुवबाळ विचारतो, महाराज भगवंताची आराधना कशी करावी? नारद म्हणतात, बाळा तू सतत ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहा. तुला 6 महिन्यात भगवंतांची प्राप्ती होईल. माझा तुला आशीर्वाद आहे. शुकदेव म्हणतात, राजन, अनेक जन्मांच्या पुण्यामुळं ध्रुवाला नारदासारखे सद्गुरू भेटले. शिष्याची पात्रता असेल, त्याचा अधिकार असेल तर सद्गुरू त्याला शोधत येतात. ध्रुवाला योग्य मार्गदर्शन केलं तेव्हा नारदाने विचार केला, त्याच्या वडिलांचा सुद्धा उद्धार करायला हवा. म्हणून राजा उत्तानपादकडं नारद मुनी आले. नारदांचं उत्तम स्वागत केलं राजानं आणि तो ध्रुवाच्या आठवणीनं रडायला लागला. त्याने सर्व काही सांगितलं नारदांना. तेव्हा नारदाने ओळखलं की हा सुरुचीच्या तावडीत सापडलेला जीव आहे. याने जर जिभेवर नियंत्रण ठेवलं तरच सुरुचीचा मोह कमी होईल. नारदांनी उत्तानपादला एक अनुष्ठान सांगितलं. 6 महिने केवळ गोरस घेऊनच राहायला सांगितलं. जिभेवर नियंत्रण केलं तर सुरुचीचा मोह कमी होईल. राजाला मार्गदर्शन करून नारदजी गेले. उत्तानपादनं 6 महिने गोरसवर राहण्याचं अनुष्ठान सुरू केलं. इकडं ध्रुवानं पहिला महिना फक्त फलाहार घेऊन, दुसरा महिना बोरं खाऊन, तिसरा महिना झाडपाला खाऊन, चौथा महिना यमुना जल पिऊन, पाचव्या महिन्यात वायुभक्षण करून तप केलं. आता 6व्या महिन्यात ध्रुवानं श्वास कोंडून घेतला. त्यामुळं सर्व सृष्टीमधलं चराचरामधलं वायुवहन थांबलं. सर्वांचा श्वास रोखला गेला. सर्व भयभीत झाले. जर ध्रुवानं उच्छ्वास टाकला नाही तर जगाचं चलनवलन थांबून गंभीर समस्या निर्माण होईल. म्हणून सगळे देव भगवंतांच्याकडं भेटायला गेले आणि भगवंतांना विनंती केली की कृपया ध्रुवाला लवकर दर्शन द्यावे. भगवंत हसून म्हणतात, मी ध्रुवाला दर्शन द्यायला नाही तर ध्रुवाचं दर्शन घ्यायला चाललो आहे. मला ध्रुवाच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे.
नारायण ध्रुवासमोर प्रकट झाले, पण ध्रुवाने डोळे उघडले नाहीत. नारायण विचार करायला लागतात, असं किती वेळ उभं राहायचं? मग त्यांनी ध्रुवाच्या हृदयातील आपलं तेजोमय स्वरूप अंतर्धान केलं. त्यामुळे ध्रुव व्यथित झाला. हृदयातील नारायणाचं स्वरूप अदृश्य झालं म्हणून त्यांनी डोळे उघडले तर समोर चतुर्भुज नारायण दिसले. आता ध्रुवानी आपल्या डोळ्यांनी नारायणाचं रूप प्यायला सुरुवात केली. जिभेनं नारायणांना तो चाटत होता. ध्रुवाला बोलायचं होतं, पण अज्ञानानं मुखातून एकही शब्द निघेना. भगवंताच्या लक्षात आलं आणि त्यांनी ध्रुवाच्या गालाला शंखाचा स्पर्श केला व त्याच्या मनात सरस्वती जागृत केली. त्याबरोबर ध्रुवानं नारायणाची स्तुती करायला सुरुवात केली आणि तो भगवंतांना शरण गेला. भगवंत म्हणतात, ध्रुवा, तुझ्या भक्तीनं मी प्रसन्न झालोय, तुला हवे ते मागून घे. ध्रुव म्हणतो, भगवंता मला समजत नाही, तुम्हाला जे आवडत असेल ना तेच मला द्या. भगवंत म्हणतात, ठीक आहे, तू अजूनही 36,000 वर्ष राज्य कर, मग मी तुला माझ्या धामला घेऊन जाईन. ध्रुव एकदम म्हणतो, भगवंता, मागील जन्मी राजाराणीच्या दर्शनानं माझं मन विचलित झालं होतं, म्हणून मला हा जन्म घ्यायला लागला. आता पुन्हा राजा झालो तरी मी राण्यांच्या मायेतच अडकेन, मला राजा नाही आहे व्हायचं. प्रभू म्हणतात, तुझी राजा व्हायची इच्छा नसली तरी मला तू राजा झालेलं पाहायचं आहे. माझी माया तुला प्रभावित करणार नाही, मी तुझं मायेपासून रक्षण करेन. एवढं बोलून भगवंत अंतर्धान पावले. ध्रुव बाळ घरी निघाला. ध्रुव येत असल्याचं राजाला समजलं. राजाचंही अनुष्ठान पूर्ण झालेलं असल्यामुळं तो सुरुचीच्या तावडीतून सुटलेला होता. राजाने जाणलं की सुरुचीच्या मोहामुळं मी इतकी वर्ष वाया घालवली. ध्रुवाला भगवंतांचं दर्शन झालेलं ऐकून राजाला अतिशय आनंद झाला आणि त्याला त्याने छातीशी धरलं. ध्रुवानं राजाला नमस्कार केला, नंतर आईला नमस्कार करायला निघाला. त्याच्या लक्षात आलं की आई म्हणाली होती की मला नमस्कार केला नाहीस तरी चालेल, पण सुरुची मातेला नमस्कार कर. म्हणून ध्रुव प्रथम सुरुची मातेला नमस्कार करतो. तेव्हा सुरुचीचं हृदय भरून आलं. ते पाहून सुनीतीला अत्यानंद झाला. राजानं ध्रुवाची हत्तीवरून मिरवणूक काढण्याकरता ध्रुवाला हत्तीवर बसायला सांगितलं, पण ध्रुवानं उत्तमला बरोबर घेतलं आणि दोघं हत्तीवर बसले. सुरुचीला खूप पश्चाताप झाला. तिनं सुनीतीची क्षमा मागितली आणि सुनीतीने सुरुचीला क्षमाही केली. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.